बातमी आहे Aditi Tatkare यांच्या संदर्भातील. Aditi Tatkare यांच्या विजयाच्या शुभेच्छांचे फलक हे आता माणगावमध्ये लावण्यात आलेले आहेत. माणगावमध्ये निकालाआधीच फलक झळकलेले आहेत. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन मतदारसंघामधून मंत्री Aditi Tatkare यांची यांनी निवडणूक लढवलेली होती आणि मतदानाच्या दुसऱ्या दिवशी आणि निकालाच्या दोन दिवस आधीच कार्यकर्त्यांनी Aditi Tatkare यांच्या विजयाचे फलक हे या ठिकाणी लावलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये अशाच प्रकारे खासदार सुनील तटकरे यांचे देखील विजयाचे फल फलक हे लावण्यात आलेले होते.
विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आणि तेवीस नोव्हेंबरला मतदान मोजणी होणार आहे. मात्र या आधीच उमेदवारांकडून विजयाचे दावे प्रतिदावे केले जात आहे. श्रीवर्धन मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार Aditi Tatkare यांचे विजयाचे बॅनर आता लावण्यात आलेले आहे. सध्या मी आहे मुंबई गोवा महामार्गावर ढालगर या फाट्यावरती. आपण पाहू शकता की Aditi Tatkare हे भरघोस मताने विजयी झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते आता माणगाव शहरात झलकायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत Aditi Tatkare विरुद्ध अनिल नवगणे अशी ही थेट लढत होती. मात्र या लढतीमध्ये Aditi Tatkare या भरघोस मताने विजयी झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदनचे बॅनर जे आहेत ते आता माणगाव शहरात लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.